तिकडे Akola महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून विजय संकल्प सभेची जय्यत तयारी केली जाते. या सभेसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज अकोल्याचा दौरा करतायत. दुपारी तीन वाजता Akola क्रिकेट क्लब मैदानावर त्यांची जाहीर सभा होणार आहे आणि यासाठी मैदानावर तीन भव्य डोम सुद्धा उभारण्यात आलेले आहेत. तब्बल तीस हजार खुर्च्यांची बसवण्याची व्यवस्था भाजपकडून करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस आता अकोल्यामधील नागरिकांना या विजय संकल्प जाहीर सभेमधून कोणता कानमंत्र देतात, कोणते आश्वासनं देतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. या सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
Akola महानगरपालिकेच्या विजय संकल्प जाहीर सभेसाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis अकोल्यात येणार आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हा अकोल्याचे क्रिकेट क्लब मैदान आहे आणि या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis विजय संकल्प जाहीर सभेच्या प्रचारार्थ शंखनाद करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. दरम्यान Akola महानगरपालिकेमध्ये एकंदरीत आतापर्यंत चारशे एकोणसत्तर उमेदवारांनी नामनिर्देशन विविध पक्षांसह अपक्षांनी दाखल केले आहे आणि आज या उमेदवारांच्या साठी वेगवेगळ्या पक्षाकडून उमेदवारांची प्रचार सभा होत आहेत. दरम्यान भाजप पक्षाकडून सुद्धा मोठी जय्यत तयारी अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानात करण्यात आली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता मोठ्या प्रमाणात खुर्च्याची बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. जवळपास तीस हजार बैठक व्यवस्था खुर्च्यांची करण्यात आली आहे. तर तीन डोम या ठिकाणी उभारण्यात आले आहे. आपण पाहू शकता पोलिसांचा सुद्धा चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. एकंदरीत पाहता तर पाच पोलीस वरिष्ठ अधिकारी, यामध्ये एक एस पी, तीन डी वाय एस पी, एक ॲडिशनल एस पी यांची सहभाग आहे. तर पंच्याहत्तर पोलीस अधिकारी, त्यामध्ये P S I, P I असे अधिकारी आहेत. तर पाचशे पन्नास पोलीस कर्मचारी यामध्ये या बंदोबस्तमध्ये तैनात असणार आहे. एकंदरीत पाहता अकोल्याच्या महापालिकेच्या या निवडणुकीमध्ये आता रणसंग्रामामध्ये एकंदरीत भाजपच्याकडून मोठी जय्यत तयारी करण्यात आली असून मुख्यमंत्री Devendra Fadnavis याच ठिकाणी अकोल्यातील नागरिकांना या विजय संकल्पाद्वारे भाजपला मतदान करण्याचं आवाहन करणार आहेत. दरम्यान यानंतरही राजकीय घडामोडीमध्ये नेमकं काय मुख्यमंत्री बोलणार याकडे अकोलेकरांचं आणि राजकीय वेध लागले आहे. Yogesh Shirsat, N D T V Marathi, Akola.